नमस्कार, एस एम आर न्यूजमध्ये महत्त्वाची बातमी. दिनांक तेरा आठ दोन हजार पंचवीस ते सतरा आठ दोन हजार पंचवीस या दरम्यान अमरावती शहरात अंमली पदार्थ विरोधात जनजागृती व कडक कारवाईसाठी राबवण्यात येणार ऑपरेशन वाईप आउट मोहीम. अमरावती शहरातील महाविद्यालयीन मुले, काही मध्यमवर्गीय व्यापारी, तरुण तसेच अल्पवयीन पिढी ही मोठ्या प्रमाणावर गांजा, एम डी ड्रग्जचे सेवन करीत असल्याचे दिसून येत आहे. याबाबत समाजात जनजागृती मोहीम राबवणे आवश्यक आहे. माजी पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, अमरावती शहर यांच्या संकल्पनेतून अंमली पदार्थ विरोधी जनजागृती व कठोर कारवाईसाठी दिनांक तेरा आठ दोन हजार पंचवीस ते सतरा आठ दोन हजार पंचवीस या दरम्यान व त्यापुढेही अमरावती शहरामध्ये ऑपरेशन वाईप आउट ही मोहीम राबवण्यात येणार आहे. एम डी गांजा स्वतःजवळ बाळगणे, वाहतूक करणे की विक्री करणे किंवा त्याचे सेवन करणे हा कायद्याने गुन्हा आहे. अशा लोकांवर कठोर कारवाई करण्यासाठी अमरावती शहर पोलीस कटिबद्ध आहे. अमरावती शहर आयुक्तालय दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दरम्यान N D P S act अंतर्गत इतर कायद्याने कारवाई करून मुख्यमाल जप्त केलेला आहे. अमरावती शहरातील नागरिकांना आवाहन: जर आपल्या परिसरात कोणी गांजा, ड्रग्ज बाळगत असेल, खरेदी, विक्री किंवा सेवन करत असेल तर मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी बेचाळीस बेचाळीस वर संपर्क साधा. आपले नाव गोपनीय ठेवले जाईल आणि तातडीने कारवाई केली जाईल. चांगली माहिती देणाऱ्यास बक्षीस दिले जाईल.
ऑपरेशन वाईप आउट ही जी मोहीम आहे, ही म्हणजे ड्रग्ज विरोधी मोहीम आहे. ही जवळपास आजपासून तेरा तारखेपासून तर सतरा ऑगस्टपर्यंत ही मोहीम संपूर्ण देशामध्ये राबवली जाणार आहे आणि आपल्या राज्यामध्ये देखील. आणि त्या अनुषंगाने आज ऑपरेशन वाईप आउट ही जी मोहीम आहे ही अमरावती शहरामध्ये आपण ती लॉन्च केलेली आहे. ड्रग्सच्या विरोध विरोधात कारवाया ह्या आधीपासूनच सुरू आहे, परंतु याच्यामध्ये लोकांमध्ये जनजागृती व्हावी त्याच्यासाठी विशेष आम्ही याच्यावर भर देणार आहे. जनजागृती आणि काउन्सिलिंग याच्यावर आम्ही भर देणार आहोत. तर हे सतत आता तेरा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत रोज विविध जनजागृतीचे कार्यक्रम आम्ही शहरामध्ये घेणार आहोत.
सर, काय काय प्रोग्राम राहणार आहे विशेष?
याच्यामध्ये आता आज तर हे आम्ही पोस्टर आणि एक पुस्तिका लॉन्च केलेली आहे. उद्या सायकल रॅली आहे, त्याच्यामध्ये बऱ्याच जे महत्त्वाचे चौक आणि काही गर्दीचे ठिकाणं, शाळा, कॉलेजेस आहे, तिथे पण आमचे अधिकारी वगैरे जातील आणि त्या ठिकाणी पण काउन्सिलिंग करतील आणि याच्या संदर्भात जनजागृती वगैरे करतील. तर शाळा, कॉलेजेस आणि हे विद्यार्थी आमचा मेन जो टार्गेट एरिया आहे तो विद्यार्थी आहे.
अधिक अपडेट्ससाठी एस एम आर न्यूजशी जोडले रहा. धन्यवाद.